नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय sandhya Live. मोठी बातमी समोर येते, शिवसेना शिंदे गटाच्या नेत्यांची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली आहे. पंजाबमधील मोगाचे शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष मंगतराम मंगा यांच्यावर गोळीबार करण्यात आला. या घटनेत त्यांचा मृत्यू झालाय. त्यांच्यावर खलिस्तानी समर्थकांनी गोळीबार केल्याचा आरोप करण्यात येतोय. या घटनेनं खळबळ उडाली आहे. तसंच या घटनेनंतर पंजाबमध्ये आता वातावरण चांगलंच तापण्याची चिन्ह आहे. या घटनेबाबत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ट्विट करत माहिती दिली आहे. तसेच त्यांनी यावेळी पंजाब सरकारवर देखील जोरदार हल्लाबोल केलाय. आरोपींना लवकरात लवकर पकडण्यात यावं अशी मागणीही त्यांनी केली आहे. नेमकं काय म्हणाले एकनाथ शिंदे ते बघूया. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या घटनेबद्दल दुःख व्यक्त केलंय. पंजाब राज्याच्या मोगाचे शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष मंगतराम मंगा यांची गोळ्या झाडून अत्यंत क्रूरपणे हत्या करण्यात आली. ही खूप दुःखद घटना आहे. पंजाबमधील खलिस्तानी समर्थक लोकांनी एका शिवसैनिकाची खुलेआम हत्या केली आहे. ही घटना पंजाब सरकारच्या जर्जर झालेल्या सरकारी व्यवस्थेला समोर आणतीये. पंजाबमधील आप सरकारचा आम्ही तीव्र निषेध करतो. या हत्येमधील सर्व आरोपींना लवकरात लवकर अटक करून त्यांना शिक्षा झाली पाहिजे. या दुःखाच्या प्रसंगी स्वर्गीय मंगतराम यांच्या कुटुंबासोबत शिवसेना पूर्ण ताकदीने उभी आहे. शिवसेनेच्या वतीनं मंगतरामजी यांच्या कुटुंबाला तातडीनं दहा लाख रुपयांची आर्थिक मदत करण्याचा निर्णयही घेण्यात आलाय. हिंदुत्वाच्या प्रती पूर्णपणे समर्पित असलेल्या शिवसेना पक्षाचे कर्मठ जिल्हाध्यक्ष आणि राष्ट्रभक्त मंगतराम मंगा यांना मी श्रद्धांजली अर्पण करतो, असं ट्विट एकनाथ शिंदे यांनी केलंय. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.